महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, बीड.
काही नाराजी व्यक्त केली नाही. मला खंत होता की मी 5 वेळेला निवडून आली आणि निवडून यायला किती मशक्कत लागते ते काही इथल्या प्रत्येक माणसाला सांगायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. निवडून येण्यासाठी या ठिकाणी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. निवडून येणं, बार बार निवडून येणं यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते. मी आले म्हणून माझ्या मनामध्ये, डोक्यामध्ये एक होता विचार होता, मला थोडीशी खंत होती, परंतु माझी खंत या ठिकाणी कुठेही आमच्या सीएम साहेबांनी ठेवली नाही आणि मला या ठिकाणी विधान परिषदेवर घेतला. मी त्यांचे आभारी आहे आणि मी असं म्हणते नेहमी की मी त्यांची पहिली लाडक्या बहीण योजनेची लाभार्थी आहे. लाडकी बहीण योजना आमच्या सगळ्या बहिणीसाठी आहे, लाडक्या भाऊ योजना पण आहे, पण पहिली लाभार्थी BHAVNA GAVLI मुख्यमंत्री साहेबांच्या या योजनेची आहे. त्यांनी मला विधान परिषदेवर पाठवलं आणि महिलांचा परत एकदा डंका त्या ठिकाणी वाजवला, असा म्हणायला काही हरकत नाही.